राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा पाच हजार सातशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटल आज किनगावमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. विक्रीसाठी संपर्क. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो.